विद्यार्थी मित्रांनो, welcome to S P sir Sahyadri academy. नमस्कार नमस्कार. ठीक आहे, सो दोन हजार तेवीस आणि दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिका आपण क्लिअर केलेल्या आहेत. आज आपण दोन हजार एकवीसच्या आयोगाने राज्य घटनेमध्ये जे प्रश्न विचारले आहेत कंबाईनचे, त्या संबंधित आज आपण चर्चा करतोय. क्लिअर आहे? सो एकवीसचे सर्व प्रश्न आपण बघून घेऊया. इंडियन पॉलिटीचे जे जे प्रश्न आहेत या प्रश्नांसंबंधी मित्रांनो आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण परीक्षेला नेमकं काय विचारलं जातं, क्लिअर आहे, हे माहिती असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आयोगाची अपेक्षा काय आहे हे आपल्याला कुठून कळणार आहे, तर इथून. ठीक आहे, ते नेमकं काय अपेक्षित आहे, काय विचारलं जातं परीक्षेला, हे सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. सो आपण मगाशी बघितलं दोन हजार तेवीस आणि दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये की कोणकोणते घटक आहेत कंबाईन साठी, ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी. सो राज्यसेवा आणि कंबाईनच्या परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारण्याची पद्धत आहे त्या प्रश्न विचारण्याच्या पद्धतीमध्ये आपल्याला काठिण्य पातळी लक्षात येते. आता राज्यसेवेकडे गेलो आपण, राज्यसेवेची पूर्व परीक्षा किंवा राज्यसेवेची मुख्य परीक्षा, सो त्या केसमध्ये आपल्याला काठिण्य पातळी जरा जास्त बघायला मिळते. आणि कंबाईनचे प्रश्न बघितले पूर्व आणि मुख्य परीक्षेचे, तर तिकडे आपल्याला इझिली क्वेश्चन टॅकल करता येतात. क्लिअर आहे? जसं की कंबाईनचे सगळे प्रश्नांचे उत्तर इझिली देता येतात आणि परत परत प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत त्याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत असं आपल्याला दिसतं. क्लिअर आहे? चलो, सो आज आपण दोन हजार एकवीसचा कंबाईनचा पेपर बघतोय, त्यामध्ये इंडियन पॉलिटी बघतोय आपण. ठीक आहे, सुरुवातीला इंडियन पॉलिटीवर आपण कम्प्लिटली चर्चा करणार होतो, हे आपण झालं होतं आपलं डिस्कशन. आणि सर्व दोन हजार सतरा पर्यंत जे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण सोडून घेणार आहोत, जेणेकरून तिकडे आपल्याला काही विचारलं तर ते प्रश्नांची उत्तर आपल्याला देता येतील. क्लिअर आहे? सो चला स्टार्ट करूया आपण. खालील विधाने विचारात घ्या. ठीक आहे, सो सरपंचाचे याच्यामध्ये प्रश्न सोडवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, तर खाली बघायचंय वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत. काय विचारलंय, कोणती विधाने बरोबर आहेत. ठीक आहे, सो विधान वाचूया आपण. सरपंचाचे ज्याची निवड ग्रामपंचायतीच्या सभासदांकडून झालेली आहे. बघा, म्हणजे हा तो सरपंच आहे ज्याचं प्रत्यक्ष जनतेतून निवडणूक झालेली नाही, हा सभासदांमधून निवडून आलेला आहे. अथवा उपसरपंचाचे रिक्त झालेले पद ते रिक्त झाल्याच्या दिनांकापासून तीस दिवसांच्या आत भरले पाहिजे. ठीक आहे, चलो ही गोष्ट लक्षात घ्या. सरपंचाचे अथवा उपसरपंचाचे रिक्त झालेले जे पद असेल ते रिक्त झाल्याच्या दिनांकापासून तीस दिवसांच्या आत भरले गेले पाहिजे. पॉलिटिकली बऱ्याच गोष्टींचा विचार करतो, तिकडे आपल्याला सहा सहा महिने असा कालावधी दिसतो, सहा महिने, ठीक आहे ना. पण ही जी गोष्ट आहे, ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून निवडून आलेला जो सरपंच असेल ते पद रिक्त झालं असेल किंवा राजीनामा दिला असेल तर तीस दिवसांच्या कालखंडामध्ये त्यांना ते पद भरावं लागतं. हे I am P आहे, हा पॉईंट ऍडिशन करून घ्या. थेट जनतेमार्फत निवडलेल्या सरपंचाचे रिक्त झालेले पद, म्हणजे जनतेतून निवडून आलेला जो सरपंच असेल त्या सरपंचाचं पद रिक्त झाल्याच्या दिनांकापासून तीन महिन्यांच्या आत भरले पाहिजे, तर असं नाहीये. ओके, ग्रामपंचायतीच्या ज्या सदस्याचे पद सतत ग्रामपंचायतीच्या सभेला गैरहजर राहण्याच्या कारणास्तव रिकामे झाले असेल तर तो लगेच पुन्हा निवडून येण्यास पात्र नसतो. ओके, सो या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या ज्या सदस्याचं पद सतत ग्रामपंचायतीत सभेला गैरहजर राहण्यामुळे रिकामं झालं असेल तर तो पुन्हा निवडून येण्यास पात्र नाही असं नाहीये. ओके, सो राष्ट्रपतीला, उपराष्ट्रपतीला किंवा महत्वाच्या घटनात्मक पदांवर सुद्धा देखील आपल्याला पुनर्निवड पुनर्नेमणूक किंवा पुनर्निवडणुकीची पात्रता देण्यात आली आहे. तर ग्रामपंचायतीच्या सदस्याला ऑफकोर्स पुढच्या निवडणुकीमध्ये त्याला इलेक्शनमध्ये भाग घेता येतो. ओके, म्हणजे हे विधान करेक्ट आहे. इथं पात्र नसतो म्हणतोय, इकडे क गेलं, इकडे क गेलं, इकडे क गेलं, तुम्हाला उत्तरापर्यंत जाता येतं. ठीक आहे, चलो. सो नेमकं बघायचं काय प्रश्नाकडे बघताना ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. क्लिअर आहे? चलो, पहिला प्रश्न तुम्हाला क्लिअर झालेला असेल. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. तीस दिवस लक्षात घ्या, सरपंच आणि उपसरपंचाचं जर पद रिक्त झालं असेल चलो दुसरा प्रश्न बघूया आपण. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमातील ग्राम विकास समित्या संबंधीच्या तरतुदी खालील दिलेल्या आहेत, ते विधानात विचारात घ्या. ओके, दोन्ही प्रश्न जे आहेत इकडे ते पंचायत राजवर विचारलेले आहेत असं आपल्याला क्लिअर होतं. ठीक आहे, सो पॉलिटीमध्ये इकडे आपल्याला पंचायत राज हा घटक देखील खूप इम्पॉर्टंट आहे. पंचायत राज, पंचायत राजवर कंबाईन मध्ये नेहमी प्रश्न विचारले जातात. पंचायत राज, ठीक आहे. सो काय आहे प्रश्न बघूया. नेहमीप्रमाणेच इथं बघायचं कोणती विधानं योग्य आहेत. क्लिअर? चलो ठीक आहे. सो काय आहे प्रश्न बघूया नेहमी. चलो, सो महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम, ओके, ग्राम विकास समितीतील सदस्यांची एकूण संख्या सात पेक्षा कमी नसेल आणि सतरा पेक्षा जास्त नसेल. क्लिअर? चलो, ग्राम विकास समितीतील सदस्यांपैकी एक तृतीयांश पेक्षा कमी नसतील इतके सदस्य ग्रामपंचायतीच्या सदस्यांमधील असतील. ओके, तिच्या सदस्यांपैकी एक द्वितीयांशापेक्षा कमी नसतील इतके सदस्य महिला असतील. उपसरपंच हा तिचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ग्रामसेवक हा तिचा पदसिद्ध सदस्य सचिव असतो, हे शंभर टक्के बरोबर आहे. याचं कारण असं आहे की ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा प्रशासकीय सचिव आहे. ओके, सो ई बरोबर आहे, यामध्ये हे कट होतंय तुमचं. ठीक आहे, ब, क आणि ई हे आपल्याला उत्तर इकडे बघायला मिळेल. सात पेक्षा कमी नसेल आणि सतरा पेक्षा जास्त नसेल. ग्राम विकास समितीतील सदस्यांची संख्या म्हणतोय हा. ग्राम विकास समिती नाही, तर ही जी आहे ही ग्रामपंचायतीची सदस्य संख्या आहे. ग्रामपंचायतीची एकूण सदस्य संख्या किती असते? कमीत कमी सात तर जास्तीत जास्त सतरा, हे लक्षात ठेवा. सो अ कट होतं इकडे, अ गेल्यावर तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. ग्राम विकास समिती म्हणतोय इथं, ओके, आणि ग्रामपंचायतीची सदस्य संख्या मेन्शन केलेली आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो उत्तर मिळालंय आपल्याला. पुढे सरकारी आयोग, या सरकारी आयोगावर आपण कालच्या लेक्चरमध्ये देखील डिस्कशन केलं होतं मित्रांनो. क्लिअर आहे ना की सरकारी आयोगाच्या टोटल शिफारशी किती होत्या? तर दोनशे सत्तेचाळीस शिफारशी होत्या. शिवरामन, बी शिवरामन आणि सेन हे दोन सदस्य होते. क्लिअर आहेत? हा प्रश्न नेहमी विचारला जातो. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सरकारी आयोग स्थापन केला गेला होता. त्यांचा अहवाल एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये सादर करण्यात आला होता. अहवाल सादर.
एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये. सो या गोष्टी लक्षात ठेवा. कशासाठी होता तर आंतरराज्यीय परिषदेची स्थापना करण्यासाठी. आंतरराज्यीय परिषद जी असते ना, केंद्र आणि राज्य, राज्य राज्यांमध्ये समन्वय ठेवण्यासाठी आंतरराज्यीय परिषद, यांनी आंतरशासकीय परिषद असावी असं सांगितलं होतं. तर सरकारी आयोगाच्या ज्या तरतुदी आहेत त्या नेहमी परीक्षेला विचारल्या जातात. ओके, सरकारी आयोग कशासाठी अनुकूल होता असं तिकडे त्यांनी विचारलंय. क्लिअर? सो राज्यपाल पद रद्द करावे असं नाहीये, यामध्ये सुधारणा करा असं सांगितलं होतं. ओके, अखिल भारतीय सेवा रद्द कराव्यात हेही नाही, आंतरराज्य परिषद रद्द करावी हे तर यांचा उद्देशच होता. आंतरराज्य परिषद स्थापन करणे, अखिल भारतीय सेवांमध्ये दुरुस्त्या करणे आणि राज्यपाल पद जे आहे यांनी सांगितलं होतं राज्यपाल पद असावे पण तो व्यक्ती संबंधित राज्याचा नसावा, संबंधित राज्याचा नसावा म्हणजे बाहेरच्या राज्यामध्ये राज्याची ती व्यक्ती असावी, म्हणजे राज्याच्या अंतर्गत राजकारणामध्ये त्याची ढवळाढवळ राहणार नाही, हा यांचा उद्देश होता. ठीक आहे, आता सर्वात इम्पॉर्टंट आहे तुम्हाला याच्यावर नेहमी प्रश्न विचारला जातो. मी काल तुम्हाला सांगितलं होतं की महाधिवक्ता जे आहेत, राज्याचे महाधिवक्ता, कलम एकशे पासष्ट आणि शहात्तर या दोघांमधला फरक सांगतोय. व्हेरी इम्पॉर्टंट, खात्रीने एक स्टेटमेंट करतो अतिशय जबाबदारीने की कलम एकशे पासष्ट जे आहे हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. एक मार्क्स फिक्स, एक मार्क्स फिक्स. महाधिवक्ता किंवा महान्यायवादी, महान्यायवादी जे कलम शहात्तर मध्ये आहे, केंद्र सरकारचे कायदेशीर सल्लागार असतात आणि एकशे पासष्ट मध्ये महाधिवक्ता जे राज्य सरकारचे कायदेशीर सल्लागार असतात. सो हे महाधिवक्ता किंवा महान्यायवादी कंबाईनच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के याच्यावर प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, सो महाधिवक्त्या संबंधीचे स्टेटमेंट दिलेले आहेत आणि कोणते विधान बरोबर आहे अशा स्वरूपामध्ये आपल्याला प्रश्न विचारला आहे. क्लिअर? चलो, तो राज्याचा मंत्री परिषदेची इच्छा असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो असं आहे का? तर नाही. इथं कोणाची आहे? राज्यपालाच्या मर्जीने. मी तुम्हाला काल काही गोष्टी सांगितल्या होत्या शॉर्टकट्स. महान्यायवाद्याशी संबंधित सर्व गोष्टी राष्ट्रपतींशी संबंधित आहेत आणि महाधिवक्ता आलं तर सर्वच्या सर्व गोष्टी राज्यपालाशी संबंधित आहेत. कोण अपॉइंट करणे, वेतन भत्ता ठरवणे, याची टाइम वगैरे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत कोण ठरवतं? तर महान्यायवादी ठर महान हे राज्यपाल ठरवतात.
ठीक आहे, चलो. तो राज्याच्या मंत्री परिषदेची इच्छा असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो, हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर त्याचे मानधन राज्य विधिमंडळाद्वारे निश्चित केले जाते. ओके, सो राज्य विधिमंडळाद्वारे नाही तर राज्यपालांच्या मर्जीनेच असं मानधन सगळ्या गोष्टी असतात. ठीक आहे, तो राज्य शासनाच्या विरुद्ध असलेल्या खटल्यात खाजगी पक्षकारासाठी वकील म्हणून उभा राहू शकतो नाही. राज्य सरकारच्या विरुद्धात तो कोणत्याही कोर्टामध्ये उभा राहू शकत नाही. ओके, चलो, क्लिअर आहे. सो याचं उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही, वरीलपैकी एकही नाही. ठीक आहे, चलो. सो इकडे आपण करेक्शन घेऊया, करेक्शन करून घेऊया. राज्यपालाची मर्जी असते, राज्यपाल त्याचं वेतन आणि भत्ते निश्चित करतात. ओके, सो राज्य सरकारच्या विरुद्ध तो कोणत्याही कोर्टामध्ये पक्षकाराच्या सोबत उभा राहू शकत नाही. सो वरीलपैकी एकही नाही याचा आन्सर आहे. ओके, महाधिवक्ता संबंधित नेहमी विद्यार्थी मित्रांनो स्टेटमेंट विचारले जातात, हे लक्षात ठेवा. पाचवा प्रश्न बघूया. संसदीय पद्धतीमध्ये प्रशासनावरील कायदेमंडळाचे नियंत्रण अध्यक्षीय पद्धतीपेक्षा भिन्न असतं. क्लिअर आहे, स्टेटमेंट करेक्ट आहे. संसदीय पद्धत जी आहे याच्या प्रशासनावरील कायदेमंडळाचे नियंत्रण अध्यक्षीय पद्धतीपेक्षा भिन्न असते. आता आपण संसदीय पद्धत कुठून घेतलेली आहे तर ब्रिटनवरून. ओके, आणि अध्यक्षीय पद्धत कुठं आहे? अमेरिकेमध्ये अध्यक्षीय शासन पद्धती. क्लिअर? सो दोघांचं डिफरन्सिएशन आहे, नावातच फरक आहे ना त्यांच्या. क्लिअर आहे? त्यांच्या नावातच त्या गोष्टी समजतात की दोन्ही भिन्नच आहेत. ओके, प्रशासनावर कायदेमंडळाचं नियंत्रण हे लोकसत्ताक प्रशासनाचे महत्वाचं वैशिष्ट्य आहे. लोकसत्ताक शासन म्हणजे काय? लोकशाहीमध्ये असणारी जी जी काही राज्य आहेत, ओके, लोकांच्या माध्यमातून ते राज्य सुरू केलेलं असतं.
ओके, सो दोन्ही विधान आपल्याला इकडे क्लिअर बघायला मिळत आहेत. प्रशासनावर कायदेमंडळाचं नियंत्रण हे लोकशाही असणारं शासन मंडळाचं वैशिष्ट्य आहे. सो दोन्ही विधानं बरोबर आहेत, परंतु ब ह हे अ च स्पष्टीकरण नाही असं याचं उत्तर असेल. ओके ओके इकडे देखील कायदेमंडळाचंच नियंत्रण असतं. संसदीय पद्धतीमध्ये कायदेमंडळाचं नियंत्रण आहे आणि ते अध्यक्षीयपेक्षा भिन्न आहे. ठीक आहे, सो आन्सर याचं दोन आहे, लक्षात घ्या. चलो, अर्थविधेयक कुठं आहे? अर्थविधेयक विधेयक कोणती विधानं बरोबर आहेत जे राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने मांडलं जातं. ओके, पूर्वसंमती आवश्यक आहे. पूर्वसंमती राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने मांडता येतं. कोणती विधानं बरोबर आहेत बघून घेऊया आपण. ठीक आहे, एकशे दहा मध्ये ज्या धन विधेयकाची व्याख्या आहे, धन विधेयक, त्यानंतर एकशे बारा आणि दोनशे दोन हे लक्षात घ्या. ओके, केंद्राचा अर्थसंकल्प आणि राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याची घटनात्मक जबाबदारी केंद्राची राष्ट्रपतींची असते आणि इकडे राज्यपालांची घटनात्मक जबाबदारी आहे. सो अर्थविधेयक बघूया, ते मंत्री किंवा खासगी सदस्य मांडू शकतो. ठीक आहे, सो मंत्री किंवा खासगी सदस्याला ते विधेयक मांडता येत नाही, हे लक्षात घ्या. ते राज्यपालांच्या शिफारशीशिवाय मांडता येत नाही. ठीक आहे, चलो अगदी बरोबर आहे. इकडे राज्यपालांची शिफारस लागते राज्यामध्ये, म्हणजे राज्यपालांची पूर्वसंमती, आणि केंद्रामध्ये राष्ट्रपतींची पूर्वसंमती आवश्यक आहे. कोणाची संमती आवश्यक आहे केंद्रामध्ये? राष्ट्रपती. आणि राज्याचं अर्थविधेयक मांडायचं असेल तर राज्यपालांची पूर्वसंमती आवश्यक आहे. ठीक आहे, चलो, एखादे विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही असा प्रश्न उपस्थित झाल्यास राज्यपालांचा निर्णय अंतिम असतो. हे असं नाहीये, तर इथं विधानसभेचा अध्यक्ष असेल, विधानसभा अध्यक्ष, आणि संसदेतला असेल तर लोकसभेच्या अध्यक्षाचा निर्णय अंतिम असतो.
ओके, अर्थ विधेयक आहे किंवा नाही तर हे लोक निश्चित करतात. जर दोन्ही सभागृहांमध्ये अर्थ विधेयकाबाबत पेच निर्माण झाल्यास राज्यपाल विधानसभा आणि विधान परिषदेची संयुक्त बैठक बोलावू शकतात. ठीक आहे, सो अर्थ विधेयकासाठी संयुक्त बैठकीची तरतूद नाही, हे पहिलं लक्षात घ्या. संयुक्त बैठक आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतली आहे, कलम एकशे आठ मध्ये तिचा उल्लेख आहे. ओके, जर एखाद्या बिलावर डिस्प्यूट झाला, वादविवाद झाला तर त्यावेळेस संयुक्त बैठक जी आहे, संयुक्त बैठक ही आयोजित केली जाते आणि संयुक्त बैठकीचे अध्यक्ष असतात लोकसभेचे अध्यक्ष, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो केंद्रामध्ये संयुक्त बैठकीची तरतूद आहे केंद्रामध्ये, पण राज्यामध्ये अशी कोणतीही तरतूद आपल्याला केलेली बघायला मिळत नाही. राज्यामध्ये संयुक्त बैठक होत नाही. ओके, आणि अर्थ विधेयकासाठी तर नाहीच नाही. सो ही विधानं चुकीची आहेत. कोणतं बरोबर आहे तर फक्त ब. ओके, सो तुमचं उत्तर आहे, उत्तर क्रमांक आहे दोन. क्लिअर? चलो जाऊया पुढील प्रश्नावर. मी या ज्या गोष्टी सांगतोय ह्या तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. ओके, सो संयुक्त बैठक ऑस्ट्रेलियावरून घेतली आहे, कशासाठी ती संयुक्त बैठक घेता येते तर लक्षात घ्या. सामान्य विधेयक, सामान्य विधेयक आणि वित्तीय विधेयक दोन, वित्तीय विधेयक टू म्हणजे एकशे सतरा तीन मध्ये आहे, कलम एकशे सतरा तीन अंतर्गत. या दोनच विधेयकांमध्ये ज्यावेळेस वादविवाद झालेला असेल संसदेमध्ये त्यावेळेस संयुक्त बैठक बोलावता येते. ओके, नंतर असतं घटना दुरुस्ती विधेयक, घटना दुरुस्ती विधेयक आणि चौथा आहे अर्थसंकल्पीय विधेयक किंवा अर्थ विधेयक, अर्थ विधेयक. अर्थ घटना दुरुस्ती विधेयक आणि अर्थ विधेयक यांना संयुक्त बैठक, यांच्यामध्ये जर काही वादविवाद झाला तर यांच्यासाठी संयुक्त बैठक बोलावण्याची तरतूद नाही, हे लक्षात घ्या. क्लिअर? चलो, ओके. आणि एकशे आठ वरून आपण त्या गोष्टी घेतलेल्या आहेत. संयुक्त बैठक कलम एकशे आठ मध्ये आहेत, ऑस्ट्रेलियाकडून त्या गोष्टी घेतल्या आहेत. ठीक आहे, कालच्या लेक्चरमध्ये तुम्ही बघून घ्या की ऑस्ट्रेलियाकडून आपण कोणकोणत्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या. क्लिअर? दोन्ही ठिकाणी मांडायचं असेल, जर लोकसभेमध्ये मांडायचं असेल तर राष्ट्रपतींची पूर्वसंमती आवश्यक असते मांडताना, आणि राज्याच्या विधानसभेमध्ये मांडायचं असेल तर राज्यपालांची पूर्वसंमतीशिवाय मांडता येत नाही, म्हणजे राज्यपालांची शिफारस आवश्यक आहे. क्लिअर आहे? चलो, सातवा प्रश्न बघूया. भारतीय संसदेला राज्य सूचीतील कोणत्याही विषयाबाबत राष्ट्रीय हितासाठी कायदा करण्याचा अधिकार आहे, जर तो ठराव कोणी मंजूर केलेला असेल तर. ठीक आहे, राज्य सूचीतील कोणत्याही विषयाबाबत राष्ट्रीय हितासाठी कायदा करण्याचा अधिकार कोणाला प्राप्त होतो? संसदेला. पण तो कायदा कोणी पास करणं गरजेचं आहे ते आपण बघूया. लोकसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने नाही. ओके, लोकसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश पेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने नाही. तर हा संपूर्ण अधिकार जो आहे हा राज्यसभेचा असतो, हे तुम्ही लक्षात घ्या पहिले. असा अधिकार कोणाला आहे? राज्यसभेला. आणि राज्यसभेला त्यावेळेसच त्यावेळेसच ठीक आहे ठीक आहे चलो, राज्यसभेचा अधिकार आहे हा. आठव्या क्रमांकाचा प्रश्न बघून घेऊया आपण. महाराष्ट्राच्या संदर्भातील खालील विधाने विचारात घ्या. आणि काय विचारलं इकडे की वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत. ठीक आहे, प्रश्न सोडवताना तुम्ही या गोष्टी प्रकर्षाने लक्षात घेणार आहात की नेमकं काय विचारलंय. वरच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर असतील, हे आहे हे आहे हे आहे, पण नेमकं खाली विचारलं काय. या ठिकाणी जर चुकीचं विचारलं आणि तुम्ही बरोबरची वरील सर्व उत्तरे दिले तर त्यावेळेस तुमचा गोंधळ होऊ शकतो, म्हणून त्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, चलो ठीक आहे, बघून घेऊया आपण. चलो, जिल्हा परिषदेची बैठक जेव्हा आवश्यक असेल तेव्हा भरविता येईल, परंतु मागील बैठक आणि पुढील बैठकीच्या तारखेत एक महिन्यापेक्षा जास्त अंतर नसावे. ठीक आहे, जिल्हा परिषदेची बैठक जेव्हा आवश्यक असेल तेव्हा भरवता येते, पण एवढं अंतर नसावे असं ते म्हणतात. जिल्हा परिषद अध्यक्ष एक पंचमांशपेक्षा कमी नाही इतक्या सदस्यांच्या लेखी विनंतीनुसार विशेष बैठक बोलावू शकतात. प्रत्येक बैठकीचं अध्यक्षस्थान अध्यक्षाने आणि त्याच्या अनुपस्थितीत उपाध्यक्ष भूषवलं पाहिजे. ओके, प्रत्येक बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवतील असं नाही. अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या अनुपस्थितीत बैठकीचे अध्यक्षस्थान विषय समितीचा सभापती भूषवेल. ठीक आहे, सो सगळ्या गोष्टींमध्ये इथं अडचण आहे, हा कॅन्सल केलेला आहे प्रश्न आयोगाने. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण.
चलो नऊ, सर्वसाधारणपणे राज्याच्या उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश आणि यांचा समावेश असतो. ओके, मी पहिल्या लेक्चरला तुम्हाला क्लिअर केलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचे जे जजेस आहेत ते आणि उच्च न्यायालयाचे जे जजेस आहेत ते यांची संख्या ठरवण्याचा, सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार संसदेला असतो आणि उच्च न्यायालयातले जेवढे न्यायाधीश असतील त्यांच्या संख्या ठरवण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. कोणाचा अधिकार आहे? राष्ट्रपतींचा अधिकार. सो इकडे विचारतायत ते की उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश आणि कोणाचा समावेश असतो, तर इकडे लक्षात घ्या, राष्ट्रपती ठरविल इतके इतर न्यायाधीशांचा. क्लिअर? राष्ट्रपती ठरवतील तेवढे न्यायाधीश तिकडे असतात. सो संसद सर्वोच्च न्यायालयामधले संसद ठरवते आणि उच्च न्यायालयामधले न्यायाधीश राष्ट्रपती ठरवतात. ओके, भाग पाच आणि भाग सहा या गोष्टी आपण बघितल्या होत्या. चलो आता दोन हजार एकवीस आपण शेवटचा प्रश्न बघून घेऊया. दहावा प्रश्न, राज्य घटना निर्मितीची जबाबदारी व कार्य पार पाडण्यासाठी घटना समितीने विविध समित्या स्थापन केल्या होत्या. त्यात कार्यपद्धती विषयक नियम समितीचे अध्यक्ष म्हणून कोणी काम केलं होतं? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ओके, कार्यपद्धती आणि नियम, I am P, कार्यपद्धती आणि नियम कोण बनवणार? राजेंद्र प्रसाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होतो, तिची स्थापना वगैरे मी काल क्लिअर केली आहे. ओके, के एम मुन्शी हे मसुदा समितीवर सदस्य होते, मसुदा सदस्य. अय्यर मसुदा समितीमध्ये सदस्य होते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो. सो पुढचा प्रश्न हिस्ट्रीचा आहे, तो आपण हिस्ट्रीच्या सेशन मध्ये घेणार आहोत. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो दोन हजार एकवीस चे आपले प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. आपण आत्ताच दोन हजार वीस चे देखील प्रश्न सोडवून घेऊया. क्लिअर आहे? चलो, तोपर्यंत आला प्रश्न तर तुम्हाला हे देखील सोडून देतो मी. अकरावा प्रश्न. ओके, बाळशास्त्री जांभेकर ज्यांना बृहस्पती म्हणून ओळखलं जातं, यांचं नाव लक्षात ठेवा, बृहस्पती. ठीक आहे, बाळशास्त्री जांभेकर स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते असं म्हणता येईल का? महात्मा फुले, महर्षी धोंडो केशव कर्वे, अनाथ बालिकाश्रम. ठीक आहे, धोंडो केशव कर्वे यांचं पुनर्विवाहोत्तेजक मंडळी. ठीक आहे, इथं बघूया आपण धोंडो केशव कर्वे यांचं अनाथ बालिकाश्रम आहे. महात्मा ज्योतिबा फुले, हरी देशमुख पुनर्विवाह उत्तेजक मंडळी, महात्मा फुले हे बसत नाही, बाळशास्त्री जांभेकर, नंतर गोपाळ हरी देशमुख पुनरुत्तेजक मध्ये महात्मा विधवा गृहांची स्थापना आणि महर्षी धोंडो केशव कर्वे अनाथ. सो हे लक्षात घ्या. तर क्रमांक तीन. ठीक आहे, ठीक आहे. सो भेटूया एक पंधरा ते वीस मिनिटांनी, तोपर्यंत हे लक्षात ठेवा. चलो, thank you मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.